बातमी पालघरमधून. केंद्र सरकारनं पारित केलेल्या कायद्याविरोधात देशभरात वाहन चालकांकडून चक्काजाम आंदोलन सुरू आहे. मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर अशा प्रकारचा चक्काजाम होऊ नये म्हणून पालघर पोलीस प्रशासनाकडून विशेष खबरदारी घेतली गेली आहे. महामार्गावर मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात केला गेलाय. या संपूर्ण परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी प्रवीण बाबरे यांनी.
केंद्र सरकारने वाहन अपघात कायदा पारित केला आणि याच कायद्याविरोधात सध्या ट्रक चालक आहेत हे आक्रमक झालेले पाहायला मिळतात. एकूणच पाहायला गेलं तर संपूर्ण देशभरामध्ये ट्रक चालकांनी संप पुकारला आणि त्याचाच परिणाम हा सर्व देशभरामध्ये पाहायला मिळतोय. आपण सध्या मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्गावर आहेत. हाच राष्ट्रीय महामार्ग आता काही वेळापूर्वी ट्रक चालकांकडून रोखण्यात आला होता, मात्र पोलिसांनी या रास्ता रोकोमध्ये वेळीच हस्तक्षेप केला आणि हा रास्ता रोको हा कुठेतरी थांबवण्यात आलेला आहे. एकूणच पाहायला गेलं तर मुंबई अहमदाबाद राष्ट्रीय महामार्ग हा गुजरात या राज्याला जोडला जातो आणि याच राज्यातून मोठ्या प्रमाणात जी व्यापार हा सुद्धा केला जातो आणि आज हाच जो महामार्ग आहे हा महामार्ग या ट्रक चालकांकडनं काही वेळ रोखण्यात आलेला होता. तर मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त सुद्धा ठेवण्यात आलेला आहे. एकूणच पाहायला गेलं तर ह्याच महामार्गावर आता मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त पाहायला मिळतो आणि एकूणच पाहायला गेलं तर हा जो रास्ता रोको आहे हा कुठेतरी शांततेमध्ये कुठेतरी रास्ता रोको करावा असं पोलिसांकडनं आवाहन करण्यात आलेलं आहे. प्रवीण बाबरे, Lokshahi Marathi, पालघर.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.